नमस्कार. आज आम आदमी पक्षाचे आपले नेते अरविंद केजरीवाल यांची सर्वोच्च न्यायालयात एक याचिका प्रलंबित होती, ज्यामध्ये त्यांनी त्यांच्या अटकेला आव्हान दिलं होतं. परंतु आज सर्वोच्च न्यायालयाने ईडीला आणखी 2 आठवड्यात त्यांचं म्हणणं सादर करण्याची मुदत दिली आणि ती याचिका आता 2 आठवड्यानंतर सर्वोच्च न्यायालयात सुनावणीला येईल. त्याचप्रमाणे आणखी एक याचिका म्हणजे जी जमानत देण्यासंदर्भातली होती, तीही उच्च न्यायालयात पेंडिंग होती. उच्च न्यायालयानेही 23 तारखेपर्यंत त्याला मुदतवाढ दिली असून तोपर्यंत अरविंद केजरीवाल आणि इतर आपल्या सहकाऱ्यांचा जेलमधला मुक्काम वाढलेला आहे. ही परिस्थिती त्या नेत्यांसाठी आणि संपूर्ण आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी अत्यंत आव्हानात्मक आणि परीक्षा घेणारी आहे. परंतु आम आदमी पक्ष हा जनतेच्या ताकदीच्या जोरावर उभा आहे, त्यामुळे अशा परीक्षांचं, अशा आव्हानांचं त्यांना काही वाटत नाही. तरीही हा काळ अत्यंत जिकिरीचा असल्याने सर्व कार्यकर्त्यांनी धीरोदात्तपणे आणि संयमाने या गोष्टीकडे पाहणे गरजेचे आहे. आम आदमी पक्षाचे सर्व कार्यकर्ते, सर्व नेते यांना आम आदमी पक्षाची ध्येय धोरणं आणि आपण किती प्रामाणिक आहोत या संदर्भात खात्री असल्याने कुठल्याही आमिषाला, दबावाला ते बळी पडणार नाहीत, हे नक्की आहे. परंतु तरीही अग्निपरीक्षेतून बाहेर पडण्यापूर्वी अनेक प्रकारची आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. ती काळजी मात्र आपण सगळे घेऊया आणि आम आदमी पक्षाची ध्येय धोरणं तशीच पुढे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. या संदर्भात कुणीही हयगय करता कामा नये. केवळ राजकीय हेतूने आपल्यावर हे आरोप झालेले आहेत, आपले नेते ते सहन करतायत. आपण बाहेर असलो तरी त्यांच्या व्यथा, त्यांचं दुःख हे समजावून घेतलं पाहिजे आणि त्यांना संपूर्णपणे मनापासून पाठिंबा दिला पाहिजे. पक्षाची ध्येय धोरणं पुढे नेणं, कुठल्याही आमिषाला बळी न पडणं आणि या संदर्भात निर्माण होणाऱ्या किंवा आपल्यावर फेकल्या जाणाऱ्या सर्व प्रश्नांची धीरोदात्तपणे उत्तरं देणं, समर्पक उत्तरं देणं, त्यासाठी संपूर्ण प्रकरणाची माहिती करून घेणं हे प्रत्येक कार्यकर्त्याच्या दृष्टीनं आवश्यक आहे. आपण ते सर्व कराल असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.